अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपण बघणार आहोत बघा, तुळशी. तुळशी माता ज्यांच्या घरात आहे त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच बघा. आणि तुळशी मातेची जी सेवा आपण करत असतो त्या सेवेमध्ये आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे, म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यानंतर आपल्या आयुष्यातील बऱ्याचशा गोष्टी या बदलायला सुरुवात होत असते. हिंदू धर्मामध्ये तुळशी मातेला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. तुळशी माता ही भगवान vishnu ना अतिप्रिय आहे, म्हणून तुळशी मातेची सेवा ज्या घरांमध्ये होत असते त्या घरांमध्ये माता lakshmiचा वास असतो. माता lakshmiचा वास म्हणजे माता lakshmi म्हणजे तुळशीचं म्हणजे एक रूप आहे, ते आपल्या सगळ्यांनाच माहिती, ते नव्याने सांगायला नको कोणाला. आणि जिथे भगवान vishnu असतात तिथे माता lakshmi ह्या विराजमान होत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल की तुळशी मातेची सेवा करत असताना कोणता मंत्र म्हणावा ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधीच सांगेल की हा मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये बरेचसे बदल बघायला मिळतील. तसंच तुम्हाला सांगेल, तुळशी मातेला सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर आपण जेव्हा पाणी वाहत असतो तेव्हा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणत असताना तुम्हाला सांगेल की आपण प्रदक्षिणा केल्या तर अतिउत्तम. जेवढ्या शक्य होतील तेवढ्या प्रदक्षिणा तुम्ही करायला हव्यात. एक करा, पाच करा किंवा अकरा करा. नाही प्रदक्षिणा करता आल्या तर नमस्कार देखील केला तरी देखील चालेल. कारण बऱ्याच लोकांचं घर हे म्हणजे वरती बिल्डिंग मध्ये वगैरे असतात, तर त्यामुळे आपल्याला प्रदक्षिणा या गोष्टी खूप कमी प्रमाणात करायला मिळतात. कारण आपले गॅलरीमध्ये ठेवलेले असतात वृंदावन जे असतात ते, त्यामुळे हा परिणाम आपल्याला बघायला मिळतात. तर तुम्हाला सांगेल या मंत्राचा प्रभाव म्हणजे आपल्या आयुष्यात काय बदल घडणार आहे. तर पहिलं सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की आपण भाग्यवान मनुष्य बनत असतो. त्यांची सेवा करणं म्हणजेच आपण स्वतः भाग्यवान असतो, तोच आपण ही सेवा करू शकतो. म्हणजेच माता तुळशीला आपण रोज हळदी कुंकू वाहायचं आहे, पाणी टाकायचं आहे आणि तुपाचं निरांजन जे असतं सकाळ संध्याकाळ आपल्या घरात आपण जर लावलं तर या गोष्टी आपल्या घरात घडत असतात. पुढचं मी तुम्हाला सांगेल, जो कोणी तुळशी मातेच्या तुळशी मातेला पाणी अर्पण करत असताना हा मंत्र बोलणार आहे त्याच्या घरात अमर्याद संपत्ती प्राप्ती होणार आहे. किंवा ज्या रूपात तुम्हाला माता lakshmi हवी आहे, संपत्ती हवी आहे, त्या रूपामध्ये तुम्हाला मिळत असते. म्हणजे अमर्याद संपत्ती तुमच्या घरात राहणार आहे. पुढचं म्हणजे असं की तुमच्या घरामध्ये lakshmi मातेचा वास राहणार आहे. lakshmi माता ही एकच रूप असतं का, तर नाही. माता lakshmiचे अनेक प्रकारात रूप रूप असतात. माता lakshmiचं हे शांत, आपल्या घरात शांतता टिकून राहणे, आपल्या घरात सुसंस्कार होणे, आपल्या घरातील लोकांना आयु आरोग्य चांगलं राहणे ही देखील माता lakshmiचे लक्षणं असतात. पैसा हे सर्व नसतं, माता lakshmi नसते तर ह्या गोष्टी आपल्या घरात राहणं, आपल्या घरातील लोक, कुटुंबातील लोक सुखी राहणं ही देखील माता lakshmiची कृपा असते. म्हणून हे सुद्धा तुमच्या घरात घडायला सुरुवात होईल.
पूर्ण अजून एक सांगेल की सर्व फळ जे तुम्ही मागणार असतात तर ते फळ प्राप्तीसाठी देखील तुम्हाला हा मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला फरक बघायला मिळेल. म्हणजे तुम्ही जे फळ मागणार आहेत किंवा एखादी सेवा करत असणार, संकल्पयुक्त सेवा असू द्या, तर ती फल सुद्धा फलप्राप्ती लवकर मिळत असते अशी मान्यता आहे. तसंच तुम्हाला सांगते, सर्व सिद्धी सुद्धा प्राप्त होऊ शकतात. तुम्ही एखादी मंत्र सिद्ध करत असणार तर सर्व सिद्धी ज्या असतात त्या तुमच्या पायाशी लोळत असतात, तुमच्या घरामध्ये असतात अशी मान्यता आहे. जर हा मंत्र तुम्ही दररोज म्हटला तर. जेव्हा पण आपण माता तुळशीला सकाळी पाणी वाहत असतो, पाणी वाहत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजेच कोणता? ओम वृंदावने स्वाहा, ओम वृंदावने स्वाहा. जेव्हा पण आपण माता तुळशीचं आपण हळदी कुंकू लावतो, दिवा प्रज्वलित करतो आणि आपण पाणी वाहत असतो तेव्हा हा मंत्र म्हणायचा आहे. तसंच आपण प्रदक्षिणा घालतो तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. जेवढा शक्य होईल तेवढा तुम्हाला म्हणता येईल तेवढा म्हणायचा आहे. या दोन मंत्रांचं पठण केल्याने आपल्या घरात सुख शांती जी असते ती नांदत असते. म्हणून हा तुम्ही लिहून घ्या किंवा दोन दिवसात काय अगदी एका दोन पाच मिनिटात आपला पाठ होणारा मंत्र आहे. ओम वृंदावने स्वाहा हा अगदी सोपा मंत्र आहे, हा तुम्ही म्हणू शकता. या मंत्राचा खूप अपार असा शास्त्रात सांगितलेला महिमा आहे, म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच हा मंत्र म्हटल्याने आपले जे पाप असतात ते कमी व्हायला मदत होत असते, त्याचं रूपांतर हे पुण्यामध्ये होत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल या मंत्राचा नक्कीच जप करा. तसंच मी तुम्हाला सांगेल की जेव्हा आपण तुळशीचे पानं दान करत असतो तर दहा हजार गायी दान केल्याचं पुण्य जे असतं ते आपल्याला तुळशी पान, तुळशी पत्र दान केल्याने मिळत असतं. एवढी महती तुळशी मातेची आहे. म्हणून तुम्हाला सांगेल तुळशी मातेला आपण पाणी जेव्हा वाहत असतो तेव्हा आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे की जेणेकरून आपल्या आयुष्यातील जे काही छोटं मोठं पाप होत असतं त्याला आपल्याला पुण्यात मध्ये गिनती होईल किंवा पुण्यात रूपांतर होत असतं त्याचं. म्हणून आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे. तसंच तुम्हाला पुढचं सांगेल, जेव्हा बघा आपला मृत्यू होत असतो, बऱ्याच ठिकाणी आपण बघतो बघा, तेव्हा आपल्या मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या तोंडांमध्ये तुळशीचं पान ठेवलं जातं. का ठेवलं जातं माहिती तुम्हाला? कारण तुळशी मातेला जे पान ठेवलं जातं तर तुळशी मातेमध्ये एवढी शक्ती असते की आपलं पापकर्म किती जरी राहिलं तरी त्या व्यक्तीला वैकुंठात जाण्याची परवानगी मिळत असते अशी मान्यता आहे. म्हणून तुळशीचं पान जे असतं ते आपल्या मेलेल्या व्यक्तींच्या तोंडात ठेवलं जातं की मृत्यूनंतर त्याला वैकुंठात जागा मिळत असते कुठेतरी. तसंच तुम्हाला सांगेल एक छोटासा उपाय, गुरुवारी देखील तुम्ही जेव्हा गुरुवार असतो तर गुरुवारच्या दिवशी, आता भगवान vishnu चा वार असतो म्हणून कच्चं दूध वहा कच्चं दूध वाहत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तुळशी मातेची पूजा केल्यानंतर कच्चं दूधच तुम्हाला अगदी छोटा चम्मचभर वाहा तरी देखील चालेल, पण कच्चंच दूध घ्यायचं आहे, तापवलेलं दूध घेऊ नका. आणि हे दूध वाहिल्यानंतर ही सुद्धा lakshmi प्राप्तीची खूप सुंदर अशी सेवा आहे आणि आपण हा मंत्र जप करायचा आहे. त्याने सुद्धा आपल्या घरात माता lakshmi सदैव वास करत असते. पुढचं अजून सांगेल, तुमच्या घरात जर शाळीग्राम असेल, शालिग्राम बोललं जातं, शालिग्राम जर असेल तर तो शालिग्राम जो असतो तो माता लक्ष्मीच्या तुळशी वृंदावनमध्ये ठेवावा. देवघरात न ठेवता तुळशी वृंदावनामध्ये शालिग्राम ठेवावा आणि तिथे ठेवल्यानंतर आपण दररोज त्यांना पाण्याने धुवायचं आहे. त्यानंतर हळद आणि चंदन जे असतं आणि दूध, हळद, चंदन आणि दूध मिक्स करून घ्यायचं. माता तुळशीला आणि शालिग्राम जे असतात त्यांना टीका म्हणजे गंध लावायचा आहे. दर गुरुवारी लावला तरी चालेल किंवा दररोज जरी तुम्ही ही पूजा केली तरी देखील चालेल. जर तुमच्या घरात शालिग्राम असेल तर ही पूजा नक्कीच करा. आणि तुम्हाला सांगते, या पूजेने देखील आपल्या घरामध्ये ज्या मी सुख शांतीचे सांगितलं, जसं तुमच्या घरात सर्व फळ प्राप्ती होईल, तुमच्या घरात हे अमर्याद संपत्ती राहील, lakshmi मातेचा वास राहील, सगळे सुख तुमच्या चरणी येतील. म्हणजेच काय, आनंदी आनंद राहील, सुख समृद्धी, आयु आरोग्य चांगलं राहील तुमच्या कुटुंबाचं. तर या छोट्याशा गोष्टीने फक्त तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. तुळशी मातेची पूजा ही आपण सगळेच करत असतो हिंदू धर्मात, त्याबद्दल वादच नाही. सगळेच महिला माझ्या हळदी कुंकू पाणी वाहत असतं. फक्त तुम्हाला काय करायचंय, हा मंत्र जप करायचा आहे. जेव्हा पण तुम्ही पूजा करतात तेव्हा बस या मंत्र जपाने हे तुम्हाला फायदे मिळत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात घ्या आणि छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या करायला सुरुवात करा. नक्कीच आपल्या घरामध्ये शांतता नांदेल आणि सुख समृद्धी नांदून माता lakshmi वास करतील. चला मग सांगितलेली माहिती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.